श्री गणेश मंदिराचा चोवीसावा वर्धापन दिन सोहळा शनिवार दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी श्री गणेश मंदिर वाकस नेरळ येथे. तरी समस्त भाविकांनी उपस्थित राहून दर्शनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा. निमंत्रक रोहिदास जनार्दन मोरे, प्रथमेश रोहिदास मोरे आणि ग्रामस्थ मंडळ वाकस.
मी कुणाचीही आर्थिक फसवणूक केलेली नाही. माझ्या जवळच्या हितचिंतकांनी केवळ मला बदनाम करण्यासाठीच हे केलं असल्याचा आरोप नेरळ येथील रहिवाशी डॉक्टर सागर काटे यांनी यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना केलाय. दरम्यान पुढे बोलताना डॉक्टर सागर काटे म्हणाले, पोलीस प्रशासन आणि न्यायमूर्ती यांना जे काही सहकार्य लागेल ते मी करायला तयार आहे. दरम्यान आरोग्य विभागात कार्यरत असलेले डॉक्टर सागर काटे यांच्यावर नेरळ पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. यावेळी नेरळ पोलिसांच्या समक्ष उपस्थित राहत डॉक्टर काटे हे न्यायालयात हजर झाले असता त्यांना जामीन मंजूर झाल्यानं काटे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना ही माहिती दिली.
नेरळ पोलीस ठाण्यात निलेश दत्तात्रय भिसे या व्यक्तीनं नेरळ येथील डॉक्टर सागर काटे यांच्या विरोधात फसवणुकीची तक्रार दाखल केली होती. साडेपाच लाख रुपयांची ही फसवणूक झाल्याची तक्रार होती. सरकारी नोकरीत लावतो म्हणून डॉक्टर काटे यांनी आपल्याकडून ऑनलाईन पैसे घेतल्याचा आरोप भिसे यांनी डॉक्टर काटे यांच्यावर केला होता. दरम्यान या प्रकरणात दोन जणांना नेरळ पोलिसांनी सुरुवातीला ताब्यात घेतलं होतं. तर डॉक्टर सागर काटे यानंतर पोलिसांसमोर हजर राहत न्यायालयात उपस्थित झाल्यानंतर न्यायालयानं देखील डॉक्टर काटे यांना जामीन मंजूर केला. तर पुढील तपास नेरळ पोलीस करत आहेत. दरम्यान डॉक्टर काटे यांच्या विरोधात केलेली तक्रार यामुळे सोशल मीडियावर माझी आणि माझ्या कुटुंबियांची नाहक बदनामी झाली असून माझ्या कुटुंबाला मानसिक त्रास सहन करावा लागल्याचा आरोप आता डॉक्टर काटे यांनी प्रसारमाध्यमांसमोर बोलून दाखवलाय.
मागील कालावधीत माझ्या माझ्या हितचिंतकांनी माझ्यावर जे आरोप केले होते की मी नोकरी संदर्भात पैसे खाल्ले, ते सर्वस्वी आरोप हे खोटे होते. त्या संदर्भात त्या संदर्भात मी स्वतः पोलीस पोलिसांना स्वाधीन राहून योग्य ते परी सहकार्य केलं व माझ्या वकिलांनी न्यायालयात बाजू मांडून त्या संदर्भात मला जामीन पण मंजूर झालेला आहे व यापुढेही माझं पोलीस प्रशासन व कायदा सुव्यवस्थेला पूर्णपणे सहकार्य राहील व जे ज्यांनी ज्यांनी माझ्यावर जे आरोप केलेत, मी माझ्या वकिलांचा कायदेशीररित्या सल्ला घेऊन त्याच्यावर पूर्णपणे केस लढायची व कुठली कारवाई त्यांच्यावर करायची हे मी माझ्या वकिलाचा सल्ला घेऊन ते मी ठरवेल.
दरम्यान यावेळी डॉक्टर काटे यांची मातोश्री नंदा दत्तात्रय काटे यांनी देखील प्रसार माध्यमांसमोर बोलताना सांगितलं की तक्रारदार निलेश दत्तात्रय भिसे हा आमचा नातलग असून कुटुंबातील आतली दुश्मनी बाहेर काढण्यासाठी, आमच्या कुटुंबाची बदनामी करण्यासाठी हे करत आहे. आजवर आम्ही लोकांसाठी मदत करत आलोय. देशावर आलेली कोरोनाची महामारी यावेळी माझा मुलगा डॉक्टर सागर काटे यांनी नागरिकांची सेवा केली. कुणाचे पैसे घेतलेले नसताना नाहक आमची बदनामी करण्याचं काम भिसे यांनी केलं. त्यामुळे आमच्या कुटुंबाला मानसिक त्रास सहन करावा लागला. त्यामुळे येणाऱ्या काळात कायदेशीर लढाई लढवत तक्रारदार यांच्या विरोधात देखील आम्ही आपल्या वकिलाचा सल्ला घेऊन पाऊल उचलणार असल्याचं सांगितलं.
नमस्कार, माझं नाव नंदा दत्तात्रय काटे. सागर दत्तात्रय काटे यांची मी आई. दत्तात्रय हरिभाऊ काटे भजन भूषण हे माझे मिस्टर युनिव्हर्सिटी बॉम्बेमध्ये रजिस्ट्रार पदावर असून सुपर क्लास वन ऑफिसर होते. पण मा निलेश भिसे हे नातेवाईक असून त्यांनी नाहक आमची बदनामी, माझ्या मुलाला बदनाम करण्याचा त्यांचं हे आहे, मानस आहे. आजपर्यंत माझे संस्कार असे आहे, माझ्या मिस्टरांचे संस्कार असे आहेत का मुलांना आम्ही आजपर्यंत कोणाचा आम्ही एक रुपया खाल्ला नाही, केली ती मदतच केली आहे. संपूर्ण गोरगरिबांसाठी उभे राहिलेले काटे साहेब आणि मी आणि डॉक्टर काटे हा सुद्धा प्रत्येक गोरगरिबांसाठी उभाच राहिला आहे आजपर्यंत. अगदी त्यांनी कोरोना काळात तर त्यांनी सगळ्या लोकांना खूपच मदत केली, हे पोलिसांनाही माहिती आहे, इतर लोकांनाही माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे. पण नाहक यांनी हे आपली आतली दुश्मनी त्यांची त्यांनी आमच्यावरती काढतायत, ते त्यांनाच माहिती आहे ते काय का असं करता. पण आम्ही कायद्याने त्यांना उत्तर देतो. या सर्व प्रकरणामुळे आमच्या घरातील सर्वांना मानसिक त्रास फारच झाला आहे आणि विनाकारण नाहक बदनामीला समोर जावं लागतं आहे आम्हाला.
एकूणच नेरळ शहरात कोरोनाच्या काळात कमी वयात प्रसिद्धीस आलेले डॉक्टर सागर काटे यांनी नेरळकरांना सुविधा पुरवल्या असल्या तरी त्यांच्यावर ठेवण्यात आलेले आरोप हे अद्याप सिद्ध झालेले नाहीत आणि म्हणूनच आज न्यायालयात त्यांना जामीन मंजूर झालेला दिसतोय. त्यामुळे पुढील तपास नेरळ पोलीस कसे करतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ. तुम्हीही तुमच्या पहिल्या घराचं स्वप्न पाहताय? एक असा प्रकल्प जो तुमचे स्वप्न सत्यात उतरवेल. ग्रीन सिटी नेरळ. नेरळ स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर. शाळा, hospital, super market, gym, club house, cricket turf अशा अनेक अत्याधुनिक अम्युनिटीज. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी, झिरो स्टॅम्प ड्युटी. प्रधानमंत्री आवास योजनेची पहिली घराची लॉटरी आता सुरू झाली आहे. ग्रीन सिटी फर्स्ट होम लॉटरीचा आजच भाग व्हा आणि स्वप्नातील घर जिंका. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा.
नऊ आठ तीन नऊ आठ तीन सहा आठ तीन आठ.